गणेशोत्सव म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि अध्यात्माचा दिव्य संगम या भावनेला उजाळा देत निमा औद्योगिक संघटनेचे खजिनदार तथा उद्योजक राजेंद्र वडनेरे यांच्या निवासस्थानी यंदा पंचवीसाव्या वर्षीचा गणेशोत्सव मंगलमय वातावरणात साजरा करण्यात आला. यंदा गणरायाच्या आगमनानिमित्ताने विशेष गणेशयाग महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. वैदिक ऋषी मुनींच्या परंपरेप्रमाणे ब्रह्मवृद्धांचा मंत्रोच्चार, वेदघोष आणि होम हवनातील धुराने वातावरण पावित्र्याने भारावून गेले. वैदिक गणेश यागातून मंगलध्वनी भाविकांच्या मनामध्ये भक्तिभाव जागवणारा तसेच हा यज्ञ गणेश कृपेसाठी सामूहिक प्रार्थनेचा सोहळा ठरला.
नमः स्वाहा.
प्रचोदयात् स्वाहा.
एकदन्तं पाशमङ्कुशानि व्रतं च व्रतमश्रीभ्रान् मूषकरक्तं लम्बोदरं शूर्पकर्णं रक्तवासं रक्तगन्धानुष्ठानं रक्तोपैर्वृतं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतमाविर्भूतं चतुष्टारमो श्रोतारमो दातारमो दातारमो धातारमो वाचारमो पश्चात्तातो
दोन आवर्तन करून आलं दोन बरं का, दोन आवर्तन झालं लक्षात ठेवा, दोन आवर्तन करा. मोजतोय ना आम्ही.
स्वाहा.
तुमचे तुम आनंदमयस्त्वं ब्रह्मवेदांत ज्ञान विज्ञानमयोऽसि स्वाहा.
सर्वं जगदिन् जायते, सर्वं जगदिन् वत्तस्ति, सर्वं जगदिन् ओम गं गणपते नमः स्वाहा.
प्रचोदयात् स्वाहा.
हरि ओम नमस्ते गणपते, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव कर्तासि नर्तासि, त्वमेव सर्वं कुलज ब्रह्मासि, त्वं साक्षात् आत्मासि स्वाहा.
ओम ऋतमस्मि सत्यमस्मि.
हरि ओम.
काळजी करून काळजी करून
आविर्भूतं जादू प्रकृती प्रजा प्रेम दक्षिणे संयोगी गुणामरः स्वाहा.
श्रीवर्धन मूर्तये नमः. लक्ष्मी स्वाहा.
अवत्वमावक्तारमो श्रोतारमो दातारमो धातारमो वाञ्चारमो शिष्यमो पश्चात्ता.
ओम त्वं अहमस्त्वं चिन्मय त्वमानन्दमस्त्वं ब्रह्ममय त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्म त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि स्वाहा.
स्वाहा. त्वां सर्वं जगदं तत्त्व त्वां नमस्ते गणपते त्वं प्रत्यक्षं नमस्ते त्वं कृतासे त्वं साक्षात् नित्यं स्वाहा.
मम महे पदो मम. ओम ऋतं वच्मि सत्यं वच्मि.
या वर्षीच्या अयोध्या धामाचा अनुभव देणारा सजावटीतले मुख्य आकर्षण म्हणजे अयोध्येतील राम मंदिराचा देखावा. रामलल्लाच्या पवित्र मंदिराचे सजीव चित्रण येथे उभारण्यात आले होते. नाजूक कृत्रिम शिल्पकला, दीपमाळांच्या झगमगाटात चमकणारी दिव्य प्रकाश योजना, फुलांची सजावट सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे.
पंचवीसाव्या वर्षीचा हा गणेशोत्सव केवळ उत्सव नसून तो संस्कारांची शिदोरी आहे. गणरायांच्या चरणी यज्ञ अर्पण करून आम्ही भक्ती, श्रद्धा आणि अध्यात्माचा संगम साधण्याचा प्रयत्न केला असल्याचे उद्योजक तथा आयमा संघटनेचे पदाधिकारी धीरज वडनेरे यांनी सांगितलं.
नमस्कार, अ, मी धीरज वडनेरे. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी गणपतीचं आगमन झालेले आहे आमच्या वडनेरे परिवारांमध्ये आणि त्यासोबत आम्ही यावर्षी आम्हाला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यामुळे आम्ही यावर्षी आमच्याकडे अ, अयोध्या राम मंदिराचा देखावा सादर केला आहे आणि त्याच निमित्ताने गणपतीच्या अ, उत्सवामध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे गणेश याग अ, करतो. तर यावर्षी आमच्याकडे आज अ, गणेश यागची पूजा करण्यात आलेली आहे. तर अ, अशा प्रकारे आमचा गणपती बाप्पा सर्वांना प्रसन्न हो हीच त्याच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.
निमाचे खजिनदार तथा उद्योजक राजेंद्र वडनेरे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
नमस्कार. दर दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे गणपती बसले. आणि ह्या वर्षी आमच्याकडे गणेश आहे, राम मंदिर उभारले आहे आणि प्रतिष्ठित लोक आमच्याकडे दर्शनासाठी आले, प्रसाद घेतला आणि नातलग हे सर्व बंधू भगिनी आणि आमचे दोस्त मंडळी चांगले माणसं आले आणि त्याबद्दल आम्ही धन्यवाद त्यांना करतो. गणपती बाप्पा मोरया.
गेल्या पंचवीस वर्षांपासून दरवर्षी गणेशोत्सवात धार्मिकतेचा अनोखा संदेश देण्याची परंपरा वडनेरे परिवाराने जोपासली आहे. या वर्षीचा उपक्रम भक्तांना गणेश भक्तीबरोबरच रामभक्तीची दिव्यता अनुभवायला लावणारा ठरला आहे. तर आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवाराने गणेश यागाचे दर्शन घेऊन आध्यात्मिक लाभ घेतला.